नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या उत्तम साहित्य या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. नो आपण पाहतोय धरणात लोप पावलेल्या मडगावच्या आठवणींच्या व्हिडिओची सिरीज. आजचा आपला हा सिरीजचा चौथा भाग. आज या भागात आपण जाणार आहोत मडच्या बाजारपेठेच्या खानाखुणा बघायला. चला तर मग सुरू करूया आजची आठवणीची सफर. पण हो, त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे मडच्या आठवणी त्या सर्वांपर्यंत पोहोचतील. आणि आपले उत्तम साहित्य हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईबसुद्धा करा, कारण त्यामुळे तुम्हाला यापुढचे व्हिडिओ वेळच्या वेळी बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, हा समोरचा रस्ता म्हणजे मडच्या बाजारपेठेतील रस्ता. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मडची संपन्न बाजारपेठ होती. मड आणि भोवतालच्या बारा गावांचे हे सगळ्यात महत्त्वाचे ठिकाण होते. इथूनच सगळ्या प्रकारच्या वस्तूंची खरेदी विक्री चालायची. ही बाजारपेठ म्हणजे मडगावचा प्राण होता. रस्त्याच्या डाव्या बाजूला एक दुकानांची रांग होती, तर उजव्या बाजूला सुद्धा दुकानांची एक रांग होती. आणि या रस्त्याच्या शेवटच्या टोकाला मडची ग्रामपंचायत होती, जिला गावकरी चावडी म्हणायचे. मडचे वैभव आणि शोभा असणारी ही बाजारपेठ धरणात गाव विस्थापित झाल्यावर पूर्ण लयाला गेली. इतरांच्या हितासाठी माझ्या मडने फार मोठा त्याग केला, तर गावांपेक्षा सगळ्यात जास्त नुकसान मडचेच झाले. डोळ्यात अश्रू घेऊन गावकऱ्यांनी हे सोन्यासारखे गाव त्यावेळी सोडले होते. बाजारपेठेच्या डाव्या बाजूला सुरुवातीला बबू पोटे किंवा भिकू पोटे यांचे दुकान होते. त्यांच्या शेजारी रमण बकरे यांचे दुकान होते. त्याच्या पलीकडे धोंडू सोनार यांचे दुकान होते. त्यांच्या शेजारी विजू शेठ, त्याच्या पुढे जना कानाडी, त्यानंतर बाळू सैंद्रे, त्याच्याही पुढे सावळेराम सैंद्रे यांचे हॉटेल, त्यानंतर सुभाष बुवांचे सलून, सुभाष बुवांच्या सलूनच्या शेजारी माळवे सोनारांचे दुकान, त्यानंतर रतन मारवाडी यांचे दुकान आणि त्याच्या शेजारी होते गावातील सगळ्यात मोठे किराणा मालाचे बुदेश शेठचे दुकान. त्यानंतर प्रसिद्ध बाळू काकांचे दुकान होते आणि सगळ्यात शेवटी भाऊशेठ किंवा मथुरा मावशीचे दुकान होते. या दुकानांच्या थोडेसे मागे दिलीप शेठचे आणि रामू टेलरचे दुकान होते आणि त्यांच्या शेजारी माझ्या मामाचे हॉटेल होते. तर रस्त्याच्या उजव्या बाजूला पहिले पापाभाईचे दुकान होते, मग गरुभाई, मग पिरूभाईचे दुकान होते. त्यांच्या शेजारी काही बंद घरे होती, जी तेली समाजातील आमच्या गावकऱ्यांची होती. फार पूर्वीच्या काळी या ठिकाणी तेलाचे घाणे सुरू असायचे. येथे तेल काढले जायचे आणि हेच तेल मड बारा गावातील लोकांच्या स्वयंपाकात वापरले जायचे. तेल काढण्याचे जे घाणे होते त्यांचे दगडी अवशेष उत्खनन करताना या ठिकाणी आढळून आले. यावरून मडच्या संपन्न बाजारपेठेची आपल्याला नक्की कल्पना येईल.
पिंपळगाव जोगा धरण होणार हे जेव्हा पक्के झाले तेव्हा मी जाणीवपूर्वक संपूर्ण गावाचे छायाचित्रण करून ठेवले होते आणि हे सोन्यासारखे गाव आपल्याला पुन्हा दिसणार नाही म्हणून मी त्या आठवणी जतन करण्याचा प्रयत्न केला होता. त्या काळी आतासारखे मोबाईल किंवा डिजिटल कॅमेरे नव्हते, त्यावेळी होते रोलचे कॅमेरे. आणि मग गावाची फोटोग्राफी करताना मी तीन रोल वापरले होते, पण दुर्दैवाने त्यातील दोन रोल फोटो प्रोसेसिंग करताना त्या दुकानदाराकडून खराब झाले आणि एकाच रोलमधील फोटो आले. त्यामुळे बाजारपेठेचे किंवा इतर बऱ्याच ठिकाणांचे फोटो माझ्याकडे उपलब्ध झाले नाहीत. मित्रांनो, तेली समाजाच्या बंद घरांनंतर चंदूशेठ बकरे म्हणजेच राधाबाईचे दुकान होते. त्यांच्या शेजारी जगनशेठचे दुकान, त्यानंतर पुरवंत नानींचे दुकान, त्यांच्या शेजारी राजूभाई तांबोळी, त्यांच्या शेजारी चंदूशेठचे तंबाखूचे दुकान, त्यानंतर रंगनाथ शेठ आणि त्यांच्या शेजारी माझ्या तुकाराम मामांचे टेलरिंगचे दुकान होते आणि त्यांच्याही शेजारी तान्हाजी गोडांबे आणि हनीफभाईचे टेलरिंगचे दुकान होते. याच रस्त्याच्या शेवटी चावडी होती. चावडीच्या शेजारी वड आणि वडाची प्रसिद्ध विहीर होती. चावडी समोरून उजवीकडे वळणारा हा रस्ता विठ्ठल मंदिर आणि महादेव मंदिराकडून थेट अमराईत जायचा. गावातील सगळ्यात वर्दळीचे ठिकाण म्हणजे चावडी आणि त्या शेजारी असायची प्रसिद्ध वडाची विहीर. याच ठिकाणी वडाची विहीर होती. आता ती विहीर कायमची बुजवून टाकली गेली आहे. समोर जो छोटासा चौथरा दिसतोय ना, तो म्हणजे टेलिफोन टॉवरचा शिल्लक अवशेष आहे. या ठिकाणी उंच टॉवर होता, जे आमच्या गावातील गावकऱ्यांचे संपर्क साधण्याचे एकमेव साधन होते. ग्रामपंचायतीच्या उजव्या बाजूला रावसाहेब पानसरे यांचे चहाचे दुकान आणि वसंतशेठ मोडवे यांचे हॉटेल होते. या हॉटेलांच्या खालच्या बाजूला किसन काकांच्या जागेवर शंकर मस्करे यांनी दुमजली इमारत बांधली होती. त्यात केशव आप्पांचे सलून होते, निलेशचे मेडिकल होते, महादबाबाचे हॉटेल होते आणि चावडीच्या पाठीमागे पोलीस गेट आणि पी डी सी बँक होती. तर चावडीच्या डाव्या बाजूला प्रसिद्ध पहिलवान कुशाबापू मस्करे यांचेही हॉटेल होते. या रस्त्याच्या पलीकडे जे मातीचे उंचवटे दिसतायत ना, तेथे होते माझ्या मामाचे हॉटेल. मनातील गाव या माझ्या पुस्तकात मी त्यावर एक संपूर्ण प्रकरण लिहिले आहे. याच ठिकाणी माझ्या मामाचे हॉटेल होते आणि येथेच मी माझ्या बालपणाचा बराचसा काळ व्यतीत केला होता. मोकळ्या वेळेमध्ये हॉटेलमध्ये काम करणे आणि रात्री अभ्यास आणि झोपायलाही आम्ही वाड्यातील काही मुले याच हॉटेलमध्ये असायचो. या जागेतूनच मी माझ्या मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मदतीनेच माझ्या आयुष्यातील पुढची वाटचाल सुरू केली होती.
हॉटेलच्या बाजूने जाणारा हा रस्ता भाऊ डॉक्टरांच्या दवाखान्या शेजारून थेट पानसरवाड्याकडे जायचा, तर डाव्या बाजूचा तो बोळ आपल्याला मामाच्या वाड्यात घेऊन जायचा. या ठिकाणी भाऊ डॉक्टरांचा दवाखाना होता. त्याच्या शेजारी रावसाहेब मोढवे आणि गणपत पानसरे यांची दुकाने होती. तर त्याही पलीकडे पूर्वी एक फार मोठा चाफा होता. त्या चाफ्याच्या जागेवर उत्तम शेठ यांनी नंतर दुकानांची एक चाळ बांधली होती. आता आपण आलोय ग्रामपंचायतीच्या मागच्या बाजूला. ग्रामपंचायतीच्या मागे पोलीस गेट होते. संपूर्ण मढ बारागावच्या कायदा आणि सुव्यवस्थेचे ते एकमेव ठाणे होते. त्याच्या शेजारी पीडीसी बँक होती आणि तिला लागूनच विठ्ठल मंदिर होते. आता जे आपण पाहतोय ते मंदिर जीर्ण अवस्थेत आपल्याला बघायला मिळते, परंतु या मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीची प्रतिष्ठापना नवीन गावामध्ये झाली आहे. पण विठ्ठल मंदिराची ही जुनी इमारत जुन्या आठवणी जपत आजही इथे उभी आहे. या मंदिराचा पूर्वीचा एक फोटो मी शेजारी दाखवलाय, त्यावरून आपल्याला या परिसराचा नक्की अंदाज येईल.
मित्रांनो, या बाजूने आलो, मगाशी आपण बाजारपेठेतनं पहा, बाजारपेठेतनं वळून आलो की हा जो रस्ता आहे हा रस्ता सरळ आमराईच्या दिशेने जातो. म्हणजे हा इकडं आमराईच्या बाजूला रस्ता गेलेला आहे. आमराई म्हणजे त्या काळात कदाचित त्या भागामध्ये आंब्याची खूप झाडं असतील म्हणून त्याला आमराई म्हटलं जायचं. तर तो आमराईचा भाग त्या ठिकाणी चालू होतो. आमराईच्या सुरुवातीलाच गणपतीचं मंदिर होतं, जे आता नवीन गावात गेलंय, परंतु ते जुनं मंदिर आजही आपल्याला पाहायला मिळते त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण जो पाहतोय या ठिकाणी मोढवे वाडा होता. मोढव्यांचा हा खूप मोठा वाडा होता आणि इकडच्याच बाजूने खालच्या बाजूला मग पिण्याच्या पाण्याची विहीर होती. त्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरीकडं लोक आपलं रोजचं पाणी भरण्यासाठी जायची. कालांतराने गावामध्ये नळ योजना झाल्यानंतर मग त्याचा वापर कमी झाला. वडाच्या विहिरीच्या पाण्याचा वापर मात्र पिण्यासाठी केला जात नव्हता, जी मी मागाशी तुम्हाला दाखवली. गावाच्या अगदी मध्यभागी असून सुद्धा तिचं पाणी कधी कोणी वापरलं नाही, फक्त वापरासाठी असायचं, पिण्यासाठी वापरलं नाही. आणि गावाच्या मध्यभागी असून सुद्धा तिच्यात कधी दुर्घटना झाल्या नाही. म्हणजे घटना घडल्या परंतु कोणाची प्राणहानी होईल इतपत घटना त्या ठिकाणी घडलेल्या नव्हत्या.
मित्रांनो, हे आहे महादेवाचे मंदिर. विठ्ठल मंदिराच्या अगदी मागे असलेले हे मंदिर फार पुरातन आहे. या ठिकाणी असणाऱ्या विरगळी गावाच्या प्राचीन इतिहासाची आपल्याला साक्ष देतात. याबाबतचा एक व्हिडिओ मी या अगोदर बनवला होता, तो नक्की पहा, म्हणजे या विरगळीचे महत्त्व आपल्याला पटेल. या महादेवाच्या मंदिरासमोर खाली पडलेली ही स्तंभ विरगळ अतिशय सुंदर आणि मोलाची आहे. तिच्या चारही बाजूने मढच्या इतिहासाच्या खानाखुणा कोरलेल्या आहेत.
तर दुसरी जी विरगळ आहे ती ऊन, वारा, पाऊस यांनी झिजून अस्पष्ट झाली आहे आणि यावरूनच मढचा इतिहास हा हजारो वर्षांचा आहे हे सिद्ध होते. इतिहासाचे मूक साक्षीदार म्हणजे या विरगळी गावकऱ्यांनी जतन केल्या पाहिजेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या भागामध्ये.